देशमुख कुटुंबाला न्याय देशमुख कुटुंबाला न्याय आणि या वाल्मिक कराडचा समावेश 302 मध्ये वाल्मिक कराडचा 302 मध्ये समावेश
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
देशमुख कुटुंबाला न्याय देशमुख कुटुंबाला न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
संतोष देशमुखला न्याय वाल्मिक कराडला मोका
मिळालाच पाहिजे. लागलाच पाहिजे.
चेकअप करते ना ते, चेकअप करते ना गाडी.
अजून कुणाला हे व्हायला? हे सौरभ, थोडं बाजूला बाजूला येतो, ह्यांना जाऊ दे मध्ये. बाजूला येतो.
आज संतोष देशमुख यांच्या घटनेला 34 दिवस झाले तर, परंतु अद्यापर्यंत शासनाने कुठलीही कारवाई केली आणि 7 आरोपी पकडले, तर त्यातला कृष्णा आंधळे हा आरोपी आणखीन फरार आहे. हा गुन्हा खंडणीपासून चालू झाला आणि त्याचा शेवट खुनावर झाला आहे. आमची अशी मागणी आहे, ह्याच्यामधला मास्टर माइंड वाल्मिक कराड आहे, तर वाल्मिक कराडला सुद्धा 302मध्ये घेतलं पाहिजे आणि त्याला पण वका लागला पाहिजे. आणि अद्यापर्यंत जेवढे आरोपी फरार होते त्या आरोपींना ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या आरोपीला सुद्धा सहआरोपी केलं पाहिजे आणि देशमुख कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे. जर ही मागणी आमची नाही मान्य झाली, आज फक्त आम्ही टाकीवर चाललो होतो, जर ह्याच्या पुढे भविष्यात जर असं वाढत गेलं किंवा खुना त्या तपासापासून जर देशमुख कुटुंबाला लपवलं गेलं तर आम्ही 2 दिवसात ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन करणार आहे. जर एक संतोष देशमुख गेला तर आम्ही सुद्धा आमच्या जीवाची काळजी करणार नाही. आम्ही सुद्धा त्याच भावनेला लढायला तयार आहोत आणि देशमुख परिवारात शेवटपर्यंत शेवटपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीमागे उभे.
किती लोकांनी आंदोलन केलं? किती वाजता चालले होते?
आज आम्ही 6-7 लोकांनी आंदोलन केलं.
किती वाजता चालले होते? आता उतरले किती
आम्ही 11 वाजता तिथं चाललो होतो. आणखीन एक गोष्ट सांगतो तुम्हाला, आम्ही आंदोलन केलं. आमच्या आंदोलनकर्त्याची तब्येत बिघडली होती. आंदोलनकर्त्याची तब्येत बिघडल्यावर आम्ही वैद्यकीय उपचार मिळावा म्हणून अपेक्षा केल्या, पण त्या डिपार्टमेंटने आम्हाला वैद्यकीय उपचार दिलेला नाही. त्याच्यामुळं आमच्या काही बांधवाला रस्ता रोका करायची वेळ आली आणि त्याच्यामध्ये आम्हाला मागणी करावी लागली की आमच्या एका आंदोलनकर्त्याला तब्येत बिघडली बाबा, त्याला उपचार द्या. ज्यावेळेस रस्ता रोको करायचा म्हणलं त्यावेळेस ह्याच पोलीस स्टेशनची API PI Shakeel साहेब यांनी त्यांच्यावर गुन्हे दाखल करायची धमकी दिली. आमच्या रस्ता रोको त्यांनी उधळून लावला आहे. भविष्यात जर डिपार्टमेंटने असं आमच्या आंदोलनकर्त्यावर हात उचलायचा प्रयत्न केला तर तशाच तसं उत्तर आम्ही त्यांना देऊ.
हात उचलला म्हणजे नेमकं काय?
आमचं आंदोलन मोडीत काढायचा प्रयत्न केला आणि आमच्यावर गुन्हे दाखल करतो. अहो शकील साहेब, जर तुम्हाला गुन्हे दाखल करायचे होते ना, चाटेचा मोबाईल 24 दिवस झालं, 4 एजन्सी हुडकीत त्या 4 एजन्सीमध्ये 4 एजन्सीला 24 दिवस झालं त्यांचा मोबाईल सापडत नाही. ह्याच्यापेक्षा महाराष्ट्राच्या पोलिसाचं दुर्दैव काय? म्हणून इथून पुढे आंदोलन करताना तुम्ही अजिबात गुन्हे दाखल करायचे ही करायचं नाही.
तुम्हाला का तुमचं काय आश्वासन, तुम्हाला काय म्हणजे नेमकं काय म्हणायचंय?
आता माननीय SP साहेब इथं हजर नाहीत. DYSP साहेब स्वतः आमच्यासाठी टाकीवर वरे चालले आणि त्यांनी आंदोलन करताना आश्वासन दिलंय की ह्या गुन्ह्यात आम्ही लवकरात लवकर तपास लावून आरोपीला पकडायचा प्रयत्न करतोय आणि वरिष्ठांना तसं कळवतोय आणि शासनाला पण कळवतोय. ह्यांच्या शब्दाखातीर आम्ही हे आंदोलन माघार घेतोय.
काय शब्द दिला होता?
मी तेच सांगितलं की शब्द असा दिला की मी वरिष्ठांना लवकरात लवकर कळवतोय, जो कृष्णा आंधळे फरार आरोपी आहे त्याला ताबडतोब अटक करू आणि वाल्मिक कराड असेल हे 302 मध्ये आणायचा प्रयत्न करू आणि त्याच्यावर मोका लावायचा सुद्धा प्रयत्न करू. आम्ही तसं
कोण कोण होते आंदोलनामध्ये, नाव सांगा त्यांचे.
अमोल जाधव, अक्षय नायकवाडी, अशोक बनसोडे, आबा वायकर, तेजस बोबडे तुळजापूर, मुकुंद घाडगे, संकेत सूर्यवंशी, अनेक मराठा बांधव, धनगर बांधव, वारिक बांधव सगळे मिळून या आंदोलनामध्ये सहभागी होते.